नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायची आहे बटाट्याची रेसिपी. घरात भाजीला काहीच नव्हतं आणि आठवण आली बटाटे आहेत. चार बटाटे घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. आपल्याला त्याची सालही काढायची नाही. मैत्रिणींनो, बटाटा म्हटलं का सगळ्यांच्या आवडीचा. बटाट्याचे खूप सारे पदार्थ होतात आणि बटाट्यात कशातही टाकला तरी अगदी चवीला अप्रतिमच लागतो. पण आपल्याला बनवायची आहे सालीसकट पदार्थ. सालीसकट पदार्थ बनवल्यावरती बटाट्यामध्ये फायबर हे आपल्या शरीराला खूप उपयोगी पडणारा पदार्थ आहे. आता बटाटे कापून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचा स्टार्च वगैरे सगळा काढून टाकलेला आहे आणि छोट्या कुकरमध्ये हळद आणि मीठ आणि अर्ध ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. बटाटा लवकर शिजतो, अजिबात वेळ लागला जात नाही, असा बटाटा पटकन शिजला जातो. आता कुकरची झाकणही लावून घ्यायची आहे आणि एक शिट्टी काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल काय केलं आहे. आता कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, कारण आजकाल पावसामध्ये कोथिंबीरमध्ये खूप असा गाळ असतो, तो स्वच्छ घेऊ धुवून घ्यायचा आहे. त्याच्या काड्या पण घ्यायच्या आहेत कोथिंबीरच्या. आणि लसूण आणि जिरं आणि मिरची, एक चमचा जिरं टाकायचं आहे. मैत्रिणींनो, जिऱ्याचा स्वाद अगदी अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. आता अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे भाजलेले घालून घ्यायचे आहे आणि दोन चमचे किसलेलं खोबरं. ह्याचं सगळं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. मैत्रिणी, ही रेसिपी अगदी गावाकडची आहे, झटपट होणारी. शेतात जर जातात त्या बायकांना अजिबात वेळ नसतो. आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घातलं आहे, जिरी आणि मोहरी. पहा मैत्रिणी, ह्या रेसिपीमध्ये आपल्याला ओवा अत्यंत गरजेचा आहे. आता कढीपत्ताही घातलेला आहे. ओव्याचा स्वाद एकदम खमंग येतो त्याच्यामध्ये ह्या रेसिपीला. आणि ओवा बटाट्यासाठी पाचकसुद्धा आहे, ज्यांना बटाटा चालत नसेल त्यासाठी. आता छान मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे थोडंसं. आधीही मीठ घातले आपल्या बटाट्याला, ते समजून आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हळद घालून घेतलेली आहे तेलामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या रेसिपीला कलर भारीच येतो.
आता आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, ओलं खोबरं किसून घेतलेलं आणि जिरं हे सगळं वाटण करायचं आहे आणि कोथिंबीर काड्या सकट घातलेली आहे तीसुद्धा वाटून घेतलेलं आहे सगळं बारीक असं आणि घालून तेलामध्ये फोडणीत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवून म्हणजे परतून छान तेलात परतायचं आहे, म्हणजे त्याचा छान खमंग स्वाद येतो. आणि ही रेसिपी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. आता परतल्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे विसळून त्याच्यात काही मसाला वगैरे असला तर तो पाणी घालून आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणीच घालायचं आहे. छान रस्सा भाजी बनवायची आहे. गावाकडच्या चवीची झटपट होणारी रस्सा भाजी. आणि हे रस्सा पांढराच असतो, हा रस्सा लाल वगैरे काहीही होत नाही, कारण आपण लाल पदार्थ कोणताही घातलेला नाही. हिरवी मिरची, कोथिंबीर, हिरवं असं सगळं घातल्यामुळे आपला हा रस्सा पांढरा रस्साच होतो. गावाकडे ह्याला ढवळा रस्सा म्हणतात आमच्या गावाकडे. तुमच्या गावाकडे काय म्हणतात हे सुद्धा मला कळवा. आणि व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हा पांढरा रस्सा तुम्ही करून पहा, झटपट होणारा. आणि बटाटे शिजल्यामुळे आपल्याला छान खळखळून कड घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात बटाट्याचा रस उतरतो. पहा, झालेला आहे अप्रतिम चवीची रेसिपी, झटपट, काहीही वेळ न लागता पाच मिनिटात रेसिपी होणारी. तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. त्याच्याबरोबर आणखी काहीही भाजीची गरज लागत नाही आणि पापड लोणचं कशाचीही नाही. करून पहा. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. अगदी गावाकडची चव असलेला पांढरा रस्सातली बटाट्याची भाजी नक्कीच करा आणि छान चव घ्या. Bye bye.